दादा, कंप्लेंट लिहिण्यासाठी पोलीस स्टेशन वेगळं आहे दादा. हे आमचं पोलीस स्टेशन जे आहे हे सावदा पोलीस स्टेशन आहे. यांची तक्रार फैजपूर पोलीस स्टेशनला होईल. ताईला मी केव्हाच सांगतोय की बाबा फैजपूर पोलीस स्टेशनशी बोलणं करून घ्या एकदा. मॅडमला फोन आहे, मॅडमला फोन आहे. यांना सांगितलंय मी की फैजपूर पोलीस स्टेशनला जावा आणि तिथं काय असेल तक्रार द्या. तक्रार कधी घेत नसेल तर एक निवेदन द्या, एक निवडणूक आयोगाला पण पाठवा आणि वाटलंच तर 156 3 नाही कधी केलं याच्यामध्ये तक्रार दाखलच करत नसेल पोलीस, 156 3चा पण प्रस्ताव आहे दादा त्याच्यामध्ये. हां दादा.
तुम्ही आता तिकडे आहात ते तुमच्या हद्दीत नाहीये.
नाही, हे नाही, जी घटना घडलेली आहे ज्याच्या संदर्भामध्ये हे आंदोलन चालू होतं ती घटना फैजपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली आहे. परंतु हां बोला.
नाही दादा, हे बघा, हे बघा, जे ते बदनामीचा प्रकार करतायत ते ते अख्खा मतदारसंघभर करतायत.
हां हां नाही दादा, ऐका ना, ऐका ना.
आम्ही या मतदारसंघाच्या कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार पण तुम्हाला ती घेऊन द्यायला लावायची.
नाही दादा, तसं नाही, ऐका ना दादा, ऐकून घ्या. सावदा पोलीस स्टेशन आणि फैजपूर पोलीस स्टेशन फक्त 3च किलोमीटर अंतर आहे, ते काही जास्त लांब नाही आहे. त्याच्यामुळे ती तक्रार जी आहे ती तक्रार आपल्याला फैजपूरलाच करावी लागेल. 3च किलोमीटरचं अंतर आहे या सावदा मतदारसंघामध्ये. हां
ऐका, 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 ती घटना अख्खा मतदारसंघ
नाही ना दादा, आमच्या सावदा पोलीस स्टेशन अंडरमध्ये 2 मतदारसंघ आहे, एक सावदा फैजपूर मतदारसंघ आणि रावेर मतदारसंघ. तर ही हां रावेर मुक्ताईनगर, रावेर मतदारसंघ आणि मुक्ताईनगर मतदारसंघ. तर ही जी घटना झालेली आहे ही रावेर मतदारसंघाच्या संदर्भामधली आहे आणि त्याचं पोलीस स्टेशन जे आहे ते फैजपूर पोलीस स्टेशन आहे.
तुम्ही आत्ताच तर म्हटलं तुमच्या अंतर्गत 2 मतदारसंघ येतात, रावेर आणि मुक्ताईनगर.
बरोबर, परंतु आमच्या गावामध्ये ही घटना घडलेली नाही आहे. आमच्या याच्यामध्ये फैजपूर रावेरमधले फक्त 11 गावं आहेत आणि मुक्ताईनगरमधले उरलेले जे गावं आहेत 21 गावं ते या मतदारसंघामध्ये जातात मुक्ताईनगरमध्ये.
निवडणुकीची तक्रार ही पोलीस स्टेशन वाईज नाहीये. तुम्ही लिहून देताय का तुमच्या विरुद्ध कारवाई करू?
काय म्हटलं? नाही, आमच्या पोलीस स्टेशनला तक्रारच नाही दादा. जे पोलीस स्टेशनला यांनी तक्रार द्यायची ती पोलीस स्टेशन घ्यायला पण तयार आहेत, यांनी जायला पाहिजे ना. मी बोलणं करून देतो मॅडमशी वाटलं तर.
कधी घ्यायला तयार आहेत? मी काल त्यांच्याशी बोलले, ते त्यांच्या पद्धतीने घ्यायला तयार आहेत.
हां
मी सांगते ते लिहून घ्यायला तयार नाहीयेत.
हॅलो. तर त्यांचं पोलीस स्टेशन जे आहे ते फैजपूर पोलीस स्टेशन आहे जिथं तक्रार द्यायची आहे त्यांना. बोला.
फैजपूरवाल्याला इकडे बोलून घ्या, हे लोक हलणार नाही रात्रभर.
हम्म हम्म
तुमचीच नोकरी वाढेल. तुमचं जर काम सोपं करायचं असेल तर फैजपूरवाल्यांना बोलवा, नाहीतर फैजपूरवाल्यांवरती कारवाई करू, तुमच्यावरती सुद्धा कारवाई करू.
हम्म हम्म हम्म
फैजपूरवाल्याला बोलवून घ्या इकडे.
मी बघतो प्रयत्न करून, कारण फैजपूर डिव्हिजन वेगळं आहे, माझं डिव्हिजन वेगळं आहे. मी विचारून बघतो वरिष्ठांशी,
इंटरकॉमवरनं बोलवून घ्या त्याला ताबडतोब.
वरिष्ठांशी बोलून घेतो एकदा, काय म्हणता काय नाही वरिष्ठ तर, आणि सांगतो.
त्याला इकडे बोलवून घ्या, बोलून नका घेऊ, त्याला बोलवून घ्या.
हो दादा, पहिल्यांदा त्यांना मला वरिष्ठांशी बोलावं लागेल या विषयाशी, कारण त्यांचे वेगळं ते वेगळं डिव्हिजन आहे, माझं वेगळं डिव्हिजन आहे, एकच डिव्हिजन नाही आहे.
इकडे बोलवून घ्या, नाही, आता जे घडतंय ते तुमच्या पोलीस स्टेशन खाली आहे.
हम्म. हम्म.
बरोबर की नाही?
हो, बरोबर.
हा, मग आता तुम्हाला आम्ही जोपर्यंत तक्रार आली नाही तोपर्यंत आम्ही इकडनं हटणार नाही.
हां. हम्म. हम्म.
हे तुम्हाला सरळ मी तुमच्या तोंडावरती सांगेन.
बरं, ठीक आहे.
तर तुम्ही आता तुमचं काम सोपं करायचं असेल तर तुमच्या सहकार्यांना, फैजपूरवाल्यांना बोलवून घ्या आणि त्यांना इकडे आपल्यासमोर रस्त्यावरती त्या काँग्रेसच्या आमदाराच्या घरासमोर तक्रार लावून घ्या.
मी बोलतो आमच्या वरिष्ठांशी बोलतो. हां,
नाहीतर आम्ही तर मागे हटत नाही. ह्याच्यानंतर कारवाई लावू, तुमच्या विरुद्ध लावू, फैजपूरवाल्यांच्या विरुद्ध लावू आणि मग तुम्ही मारा कसा खेटाचा.
ठीक आहे, ठीक आहे दादा, आम्ही बोलतो, वरिष्ठांशी बोलतो माझ्या.
हा.
ठीक.
हॅलो, हा भाई.